येत्या काही महिन्यात महाराष्ट्रातल्या अनेक महानगरपालिकांच्या आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत आणि त्यासाठी आता प्रशासकीय पातळीवर जोरदार हालचालींना सुरुवात झालेली आहे. त्यातच आता राज्य सरकारनं प्रभाग रचना करण्याचे आदेशही दिलेले आहेत. त्यामुळं कोणत्या महानगरपालिकेच्या कोणत्या प्रभागात किती नगरसेवक असणार हे काही आता फारसं लपून राहिलेलं नाही. पाहूयात या सगळ्या संदर्भातला हा सविस्तर रिपोर्ट.
प्रभाग रचना करण्याचे आदेश. कोणत्या मनपात किती नगरसेवक होणार, कुणाला भोवणार, कुणाला फळणार? सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर येत्या काही महिन्यात महापालिकांसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. यामुळे महायुती असो की महाविकास आघाडी, सगळ्याच पक्षांनी आतापासूनच तयारीला सुरुवात केली आहे. कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची बांधणी, संघटनेत बदल अशा गोष्टी करण्यासोबतच जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी सगळ्यांनीच कंबर कसली आहे. त्याचसोबत पक्षप्रवेशांचंही प्रमाण वाढलंय, तर दुसरीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी हालचालींना वेग आलाय. प्रशासकीय पातळीवरही प्रक्रिया सुरू करण्यात आली. महत्त्वाचं म्हणजे आता महापालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींना प्रभाग रचना करण्याचे आदेश राज्य सरकारनं दिलेत. अ, ब, क वर्ग मनपांची प्रभाग रचना करण्याचे आदेश. पुणे, नागपूर, ठाणे, नाशिक, पिंपरी चिंचवड महानगरपालिकांचा समावेश. नवी मुंबई, वसई विरार, छत्रपती संभाजीनगर, कल्याण डोंबिवली महानगरपालिकाचा समावेश. मुंबई मनपाच्या प्रत्येक प्रभागात एक नगरसेवक असणार. इतर महापालिकात प्रत्येक प्रभागात 4 नगरसेवक असणार. ड वर्ग महानगरपालिकेत प्रत्येक प्रभागात 3 ते 5 नगरसेवक होणार. तर ड वर्गामध्ये 19 महानगरपालिकांचा समावेश केला जाणार.
4 सदस्यांची रचना होती तर ती व्यक्ती निहाय जात नाही, तर पक्षाच्या चिन्हावर जास्त मतदान होतं आणि त्याचा फायदा मोठ्या पक्षाला, सत्तेत असलेल्या पक्षाला मिळतो, म्हणूनच हा निर्णय घेतलेला आहे. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळात 2 सदस्यीय प्रभाग रचना होती, नंतर महाविकास आघाडी सरकारच्या काळात 3 सदस्यीय करण्याचा निर्णय घेतला होता, परंतु सरकार बदलल्यानंतर भाजप आणि शिवसेना राष्ट्रवादी या सरकारने आता 4 सदस्यीय प्रभाग रचना केवळ त्यांच्या फायद्याची ठरावी या दृष्टीने तो निर्णय घेतला आहे.
याचाच अर्थ मुंबई वगळता इतर महापालिकांच्या प्रत्येक प्रभागात 4 नगरसेवक होणार असून मुंबईत मात्र प्रत्येक प्रभागाला एक नगरसेवक होणार आहे. तर पुण्यासारख्या महापालिकांमध्ये प्रत्येक प्रभागात 4 नगरसेवक असतील.
आता महानगरपालिका सुद्धा या प्रभाग रचनेसाठी सज्ज झालेली आहे आणि त्यामुळे निवडणुका आता कधी घोषित होत आहेत याची उत्सुकता राजकीय पक्षांना सुद्धा लागलेली आहे.
अनेक मुद्द्यांमुळे महापालिकांच्या निवडणुका रखडल्या होत्या. त्यामुळे बहुतांश महानगरपालिकांचा कारभार प्रशासनाच्या हाती आहे. मात्र आता निवडणुका होणार आहेत आणि म्हणूनच प्रभाग रचनांचे आदेश देण्यात आलेत. मात्र ही रचना कोणत्या पक्षाला फळणार आणि कोणत्या पक्षाचा घात होणार याबाबतची चुरस चांगलीच वाढली आहे. अमोल धर्माधिकारी, lokshahi marathi, Pune.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.